तिकडे सातारा नगरपालिकेमध्ये कोण येणार आहे, कोणाची सत्ता येणार आणि कोण नगराध्यक्ष होणार आहे पाहूयात.
बघा, साताऱ्यामध्ये भाजपचे अमोल मोहिते हे संभाव्य नगराध्यक्ष असतील. आपण साताऱ्यातील चित्र बघतोय. बघा, सातारा शहरामध्ये कुणाचा प्रभाव असणार आहे तर भाजपचे 35 नगरसेवक निवडून येतील आणि भाजपची सत्ता असू शकते असा अंदाज, असा एक्झिट पोल आहे.
नक्कीच, आणि याबाबत आमचे प्रतिनिधी ओमकार कदम यांनी नेमका काय अंदाज वर्तवलेला आहे पाहूयात.
साताऱ्याचे दोन्ही राजे हे भाजपमध्ये आहेत आणि हे दोन्ही राजे एकत्र येऊन ही निवडणूक लढवत आहेत. दोन्ही राजांनी भाजपच्या चिन्हावर ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतला आणि त्यानंतर त्यांनी साताऱ्यात अमोल मोहिते यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलं. त्याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूला या दोन्ही राजेंना आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज झाली आणि या महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून सुवर्णा पाटील या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. यात महत्त्वाची बाब म्हणजे सुवर्णा पाटील ह्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर सुद्धा भाजपकडे होत्या, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांना दोन्ही राजांनी तिकीट डावलल्यामुळे त्यांनी शेवट जो महाविकास आघाडीमधून ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. त्यामुळं आता या दोन्ही उमेदवारांमध्ये हा सामना रंगताना पाहायला मिळतोय. एकूणच जे सातारा नगरपालिकेची आत्ताची परिस्थिती पाहिली तर यामध्ये भाजपची सरशी असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. Omkar Kadam, Saam TV news, Satara.